अनेक दिवसांपासून पावसानं लोणावळ्याकडे पाठ फिरवलेली, मात्र काल रात्रीपासून जोरदार पावसानं कमबॅक केलंय. लोणावळ्यामधील व्यवसाय हे पर्यटनावर अवलंबून असतात आणि आता व्यावसायिक हॉटेल मालकांमध्ये सुद्धा पावसामुळे आनंदाचं वातावरण आहे. दुसरीकडे पावसाच्या आगमनामुळे बळीराजा सुद्धा आनंदी झालाय आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर शिंदे.
अनेक दिवसांपासून लोणावळ्याकडे पावसाने पाठ फिरवली होती, पण काल रात्रीपासून पावसाने जोरदार लोणावळ्यामध्ये कमबॅक केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी आपण लोणावळ्यातील महत्वाच्या असणाऱ्या चौकात आहोत. हा चौक आहे ज्या चौकातनं लोणावळ्यामध्ये व लोणावळ्यातील अनेक भागांमध्ये जाता येते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं देखील लोणावळ्यात प्रवेश करत आहेत. त्यांनाच आता पोलीस प्रशासन या ठिकाणी सुरळीत करण्याचं काम करते. पण एकूणच गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने पाठ फिरवली होती लोणावळ्याकडे, पण रात्रीपासून पाऊस पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे आता पर्यटकांची पावले ही लोणावळ्याकडे वळू लागलेली आहेत व जोरदार आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणचे जसे भाजे असेल किंवा अनेक असे लोणावळ्यातील टाटा डॅम येथील धबधबे असतील, अनेक धबधबे आता प्रवाहित होऊ लागलेले आहेत. त्यामुळेच आता lonavla जे पर्यटकांसाठी महत्वाचं असणारं स्थळ आहे ते स्थळ आता त्या ठिकाणी पुन्हा एकदा पर्यटकांनी फुलून जाणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसांपासून जो पाठ फिरवली होती पावसाने, त्यामुळेच शेतकरी असेल किंवा लोणावळ्यातील हॉटेल व्यावसायिक असतील हे नाराज होते. पण काल रात्रीपासून आलेल्या पावसामुळे पुन्हा एकदा शेतकरी राजा आणि या ठिकाणचे लोणावळ्यातील परिसरातील पर्यटकांवर अवलंबून असणारे व्यावसायिक हे आनंदी झालेले आपल्याला दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, lonavla.